करायचं मग कशाला माग सरायचं? जरी नाही आम्हाला भाव, तरी पाहायचं आम्हाला देव.
आम्हाला तरी पाहायचं आम्हाला देव, आम्हाला भाव, आम्हाला भाव, आम्हाला देव, पाहायचं आम्हाला देव.
जरी नाही आम्हाला भाव, तरी पाहायचं आम्हाला देव. येणाऱ्यांनी आडवं यावं न बाराच्या भावात जावं.
Good morning sir. भावात जावं.
येणाऱ्यांनी आडवं यावं न बाराच्या भावात जावं. बावडीवरच हापशावरच पाणी आम्हाला भरायचं.
बावडीवरच हापशावरच पाणी आम्हाला भरायचं.
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं?
आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं?
आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं?
गाव शेजारचं पडीक रान,
गावाशेजारचं पडीक रान,
पिकवलं आदिवाशान.
पिकवलं आदिवाशान.
गाव शेजारचं पडीक रान,
गावाशेजारचं पडीक रान,
पिकवलं आदिवाशान.
पिकवलं आदिवाशान.
आज आमचं इथे सिव्हिल सर्जनच्या ऑफिससमोर आंदोलन सुरू आहे. श्रमजीवी संघटनेतर्फे आम्ही या छप्पन्न ॲम्ब्युलन्स कामगारांच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी इथे ठिय्या आंदोलन ठेवलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्यांचा काही विचार होत नाही आणि निर्णय होत नाही आणि आमच्या या कामगारांच्या खात्यामध्ये त्यांचे पगाराचे पैसे जमा होत नाहीत, तोपर्यंत काम बंद असेल आणि हे ठिय्या आंदोलन असंच सुरू राहील, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तसंच या कामगारांचे विम्याचे पैसे, प्रॉव्हिडंट फंडचे पैसे हे जोपर्यंत जमा होत नाहीत, त्यांच्या सुविधा त्यांना मिळत नाहीत, मागच्या पगारातील फरक त्यांना मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, याची सर्व संबंधितांनी पुन्हा नोंद घ्यावी, एवढीच सांगणं आहे.
कोणतरी येईल बघा.
नाही, माझ्याकडे गाडी पण हो. कोणतरी येईल बघा. नाही, माझ्याकडे गाडी पण हो.